समोर तहसीलदार आणि कृषी अधिकारी जे जे नुकसान झाले त्याला नक्की दिलं पाहिजे पहिल्यांदा आणि आता शूटी एक किलोमीटर वगैरे काही ठिकाणी पाऊस कमी जरी असला तर आता नदीमुळं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे वड्यामुळं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे तुम्हाला दोघांची एक कसोटी तुम्हाला मी सांगितलं की यांनी ऐकलं नाही मला माहित नाही या दोघांनी खरं बिचारा शेतकरी अडचणीत आहे आणि अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत करायला यांना पुण्य करण्याचं काम संधी परमेश्वरांनी दिली आहे आपला दुर्दैव आहे शेतकऱ्यांना दुर्दैव आहे काय ना आधी पण अधिकाऱ्यांना दोघाला पण पुण्य सगळ्याच अधिकाऱ्यांना एक पुण्य करण्याची संधी परमेश्वरांनी दिली पण दिली त्यामुळे तुम्ही दोघं या भागातला या तालुक्यातला या घरातला एकही एकराचा पंचनामा कशी मी गुंटेचा म्हणलोय कुणाचाही पंचनामा कुणाच जीवन वाहून गेली असेल ते खरं ते त्या जमिनीचं उही करा कुणाचे शिळे मेंढ्या वाहून गेले असतील त्याचा उल्लेख करा गाई वाहून गेले असतील त्याचा पंचनामा कराय ना ड्रीप गेला असेल त्याचा पंचनामा करा मोटर मोटर जे जे नुकसान झाले ते सगळं त्याच्या